नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर हे जे प्लॉट आपण पाहताय ते वांग्याचा प्लॉट आहे. तर हे वांग जे आहे ते वेगळ्या क्वालिटीचं, त्याचबरोबर वेगळ्या जातीचं या ठिकाणी आपल्याला वांग पाहायला मिळते. तर तर आपलं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. बबन बापूराव गावडे, मुक्काम पोस्ट खानोटा, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा पन्नास त्रेचाळीस तेरा.
कोणत्या जातीचं या ठिकाणी आपल्याला वांग्याची लागवड केली आहे?
गॅलन गॅलन वागायचं गॅलन जाते.
गॅलन वांग्याची जात आहे. रोप जे आहे ते आपण कुठून आणलेले?
नर्सरीत आणले साडेतीन रुपयाला रोप असते, साडेतीन ते चार रुपयाला.
साडेतीन ते चार रुपयाला या ठिकाणी रोप बसलेला आहे. तर या ठिकाणी साडेतीन ते चार रुपयाला या ठिकाणी रोप बसलेले आहे. तर बारा गुंठ्यामध्ये टोटल जे आहे ते रोपाची लागवड किती केली?
बारा गुंठामध्ये आठशे रुपये.
बारा गुंठ्यामध्ये आठशे. पूर्ण जो खर्च आहे तो आपल्याला स्टेजिंगसाठी, म्हणजे आपल्याला जो
स्टेजिंगसाठी फक्त बांबू, दारा, कुठे
हा
तीस हजार रुपये.
आपण जो प्लॉट केलेला आहे याच्यासाठी मशागत काय काय केली?
नांगरट, परत कल्टिवेटर मारून बेड काढल्यात, खत कोंबड खत टाकलंय.
कोंबड खत. तर आपला जो पूर्ण प्लॉट आहे हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
हे बारा गुंठ्याचा प्लॉट आहे,
बारा गुंठ्याचा टोटल प्लॉट या ठिकाणी आहे. तर आपण पहिल्यांदा नांगरट मशागत करून बेड हातरून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण कोंबड खताची जे आहे तो कोंबड खत आपण किती टाकलेलं आहे?
वीस बॅगा टाकल्या,
वीस बॅगा. बारा गुंठ्यासाठी आपल्याला वीस बॅगा या ठिकाणी आपल्याला टाकलेल्या आहेत.
वीस बॅगा.
तर कोंबड खत टाकण्याचं कारण आपल्याला काही सांगू शकाल का?
कोंबड खताने शेणखत टाकलं तर हुमणी लागते जास्त, कोंबड खताने लागत नाही, पण हो कोंबड खताला पाणी जास्त लागतं, जास्त जास्त.
हा, पाणीची आवश्यकता जास्त आहे. तर हा जो आपण प्लॉट जो आहे तो कोणत्या तारखेला लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे?
एक तारखेला केली, पाचव्या महिन्यात
एक मे दोन हजार चोवीस या ठिकाणी यांनी हे लागवड केलेली आहे.
एक.
तर भर उन्हाळ्यामध्ये आपण लागवड केलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता यांनी जे बेड अंथरलेले आहेत तर विदाऊट मल्चिंग अंथरण्याचं काही कारण काय असेल?
उन्हाळ्यात उष्णता जास्त असल्यामुळं मल्चिंगवर रोपं जाण्याची भीती जास्त असते, त्याच्यामुळं मल्चिंग हाताळलं नाही,
हा, मल्चिंग अंथरलेलं नाही. जर मल्चिंग जर अंथरलं असतं तर या ठिकाणी रोपांची मर जास्त जास्त होते.
मर जास्त होते उष्णतेमुळे.
त्याचबरोबर याचं जे मार्केट आहे ते पुणे, दिल्ली, अहमदाबाद, गुजरात, बेंगलोर म्हणजे मेट्रो सिटी ज्या ठिकाणी आहेत या ठिकाणी आपल्याला हे वांग्याची मोठ्या प्रमाणात शहरामध्ये विक्री होत असताना पाहिले. तर हे जे तुम्ही वांग जे निवडलेले आहे तर याचं कारण काय?
याला मनुष्यबळ कमी लागतं आणि तोडायला सोपं आहे,
हां हां
मार्केट कमी भेटतं थोडं,
हां
पण खर्च कमी आहे त्याला.
खर्च कमी आहे.
हम्म. आणि उत्पन्न जास्त आहे त्याचं.
तर आप उत्पादन जास्त आहे, म्हणजे रेग्युलर वांग्याच्या तुलनेने या ठिकाणी आपल्याला उत्पादन जास्त आहे.
जास्त जास्त
तर साधारणतः एक जे वांग आहे ते किती ग्रामपर्यंत भरतं
दोनशे अडीचशे ग्रॅम भरतो.
एका वांग्याचं? तर सरासरी आज आपला वांग्याचा तोडा एक ते दोन तोडा झालेले असतील. तर मा आता वांग्याची सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला आज बाजारभाव काय मिळते?
वीस रुपयाच्या आसपास भेटतो.
जास्तीत जास्त कितीपर्यंत आपल्याला वांग्यासाठी दर मिळू शकतो या?
दहा रुपयापासून वीस पंचवीस रुपयापर्यंत भेटतो.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीला जे आहे ते वांग जे आहे ते दहा रुपये ते वीस रुपयाच्या दरम्यान सरासरी आपल्याला मार्केट भाव मिळतोय.
हम्म.
तर याची आपण लागवड करत असताना रोप आता उन्हाळ्यामध्ये आपण भर उन्हाळ्यामध्ये आपण लागवड केली आहे. तर लागवड करण्या अगोदर तुम्ही कोणते कोणते खतांचा वापर केलेला आहे?
दहा सव्वीस तेवढं दोन बॅग टाकलेले.
दोन बॅगांचं या ठिकाणी आपल्याला टाकलेलं आहे.
हम्म.
तर त्याचबरोबर आपण हे जे लागवड करत असताना पाण्याची कमतरता भासत नाहीये, उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे पाणी पाणी मुबलक आहे.
हम्म.
तर पाणी मुबलक आहे, त्याचबरोबर या ठिकाणी लागवड करत असताना तुम्ही कशा प्रकारे लागवड केली? पूर्ण क्षेत्र जे आहे ते अगोदर भिजवलं होतं का नंतर भिजवलेलं आहे?
नाही, आधी भिजवावं लागतं एक दोन दिवस.
हा, दोन दिवस अगोदर आपण पूर्ण क्षेत्र जे आहे ते ठिबक सिंचनद्वारे भिजवलेलं आहे.
भिजवावं.
म्हणजे पूर्ण जे जमीन आहे पूर्ण पूर्ण क्षेत्र जे आहे ते ओलं केलेलं आहे.
हा.
विदाऊट मल्चिंग या ठिकाणी आपण केलेलं आहे.
हम्म.
तर याचा त्याचबरोबर आता पाणी तुम्ही ड्रीपद्वारे देताय, तर ड्रीपद्वारे तुम्हाला किती वेळ तुम्ही पाण्याची आवश्यकता आहे याला?
ड्रिपद्वारे. आता शेतीनुसार आहे ती की माळाचं असेल तर दोन तास, काळी असेल तर काळी माती असेल तर तासभर सोडलं तर
हा हा म्हणजे जमिनीच्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाण्याची या ठिकाणी आपल्याला पूर्तता करू शकता. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता की यांनी जे काटेतार या ठिकाणी आपल्याला लावलेली पाहायला मिळते. तर काटेतारीचा
मग हे स्टेजिंग करावं लागतं त्याला.
हा
म्हणजे वांग्याची साईज जास्त आणि वजन जास्त असल्यामुळे फाटे मोडण्याची अं, शक्यता दाट आहे.
हा
त्याच्यामुळे ह्याला स्टेजिंग करावं लागतं.
तर स्टेजिंगसाठी आपण या ठिकाणी का बांधण्यासाठी काटेताराची या ठिकाणी आपण पाहिले आहे.
स्टेजिंग फाट्या बांधावं लागतं.
तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहताय की काही ठिकाणी आपण जे आहे ते काकडीचे पण या ठिकाणी आपण पाहू शकता वेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आंतरपीक या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. तर साधारणतः आता हे काकडीचा वेल जो आहे तो साधारणतः या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. तर आंतरपीक घेण्यामागचं कारण काय?
त्याचा खर्च जे आहे ते जवळजवळ निम्मा खर्च काकडी काढते आणि बाकीचं काय ते वांग्यातनं.
हां हां वांग्यातून निघतं. तर आज पाहिलं तर काही शेतकरी ऊस देखील आपल्याकडे बहुतांश शेतकऱ्यांकडे आहे. तर साधारणतः ऊसासाठी किती महिने लागतात आणि उत्पादन किती मिळतं साधारणतः एक?
ऊसाला काय सतरा अठरा महिने सांभाळायचं, परत त्यातनं काय तीस टन चाळीस टन ऊस पन्नास टन जातो बळच.
हां, म्हणजे एकरी साधारणतः पन्नास टन.
त्याचा खर्च खर्च वजा केला तर त्यातनं काय उत्पन्न म्हणावं असं राहत नाही. त्यातलं कसं आहे, दिसाड दोन दिसाड चालू राहतं ह्याचं, पैसे चालू राहतात.
हां, म्हणजे दोन ते तीन दिवसाला आपलं जे घरप्रपंचासाठी लागणारा खर्च जो आहे तो या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपल्याला मिळतोय.
हा, लागणारा खर्च ते ह्यातनं निघतो आरामशीर आरामशीर.
पण या ठिकाणी आज पाहिलं तर बहुतांश शेतकरी ऊस करण्याचं कारण पण जर आपण पाहिलं तर एक जे आपण म्हणतो की असं बँकेमध्ये आपण एफ डी कसं ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला ऊसाची एफ डी केल्यासारखं आहे. शेतकऱ्यांचं बरेच शेतकऱ्यांचं असं मत आहे की आपण जर भाजीपाला हे जर पीक निवडलं, एखाद्या शेतकऱ्यांना ब बहुतांश शेतकऱ्यांना या ठिकाणी तोटा सहन करावा लागतोय. तर काही जे शेतकरी आहेत, नवीन शेतकरी प्रयोग करत असताना तर काही शेतकऱ्यांकडे दहा एकर पाच एकर असे क्षेत्र असतात, त्यामध्ये दोन एकर तीन एकर म्हणजे जास्त लागवड करतात. तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही नवीन शेतकरी जे या ठिकाणी आपल्याला भाजीपाला या ह्याच्यामध्ये उतरणारे शेतकरी आहेत तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, हे पीक वांग्याचं पीक हे आहे, ह्या वांग्याचं पीक तर रिस्की.
हां,
जर भाव गावला तर पैसे जास्त होतात, नाही गावला तर मुद्दल निघतेच म्हणायचं. तर
मुद्दल म्हणजे साधारणतः आज जर खर्च खर्च आपला या ठिकाणी निघतोय,
खर्च निघतो, पण भाव गावला तर पैसे भरपूर होतात.
पैसे भरपूर होतात.